या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर. शासनच जागा देईना, उड्डाणपूल काही होईना. दोन्ही उड्डाणपुलासंदर्भात प्रधान सचिवांकडे बैठक. सोलापूर शहरातील राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण यांच्याकडून दोन उड्डाणपूल प्रस्तावित आहेत. दोन हजार सतरामध्ये याला मान्यता देण्यात आली. दोन उड्डाणपुलांमध्ये दोनशे तेहतीस मिळकती बाधित होणार आहेत. यामध्ये शासकीय आणि निमशासकीय अशा तेरा विभागांनी अद्याप जागा ताब्यात दिल्या नाहीत. त्यामुळे गेल्या आठ वर्षापासून दोन उड्डाणपुलांचे काम रखडले आहे. या प्रकल्पास गती देण्यासाठी आता भूसंपादन विभागाच्या प्रधान सचिवांकडे बैठक होणार आहे. जुना पुणा नाका ते पत्रकार भवन पाच पॉईंट पंचेचाळीस किलोमीटर तर जुना बोरामणी नाका ते मोरारका बंगला पाच किलोमीटर असे दोन उड्डाणपूल साकारण्यात येणार आहेत. शासन हिस्सा सत्तर टक्के, महापालिका हिस्सा तीस टक्के यातून हे पूल साकारण्यात येणार आहेत. यासाठी दोनशे एकोणतीस कोटींचा निधी महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान योजनेतून मंजूर झाला आहे. या दोन उड्डाणपुलांमध्ये एकूण एकशे तेहतीस मिळकती बाधित होणार आहेत, तर यामध्ये शासकीय निमशासकीय मिळकतींचा समावेश आहे. महसूल वन विभागाकडील बाधित जागा ताब्यात देण्याचे आदेश एक जून दोन हजार सतरा रोजी देण्यात आले होते. महापालिकेच्या वतीने दोन हजार तेवीसपासून तीन वेळा प्रस्ताव शासन पातळीवर सादर केला आहे. तरीही या विभागांनी जागा ताब्यात दिल्या नाहीत. त्यामुळे या उड्डाणपुलांचे काम रखडले आहे. बैठकीच्या तयारीची लगबग. पालिकेच्या वतीने शासकीय निमशासकीय विभागाच्या जागा मिळण्याबाबत ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये भूसंपादन विभागाचे प्रधान सचिव यांच्याकडे प्रस्ताव सादर केला आहे. याबाबत मंत्रिमंडळाचा विस्तार झाल्यानंतर उड्डाणपुलांचा विषय मार्गी लावण्यासाठी बैठकही होणार आहे, याची लगबग महापालिकेत दिसून येत आहे. बाधित होणाऱ्या मिळकती. जुना पुणा नाका या उड्डाणपुलासाठी एकशे सदोतीस मिळकती बाधित होणार आहेत. त्यापैकी शंभर मिळकती खाजगी, शासकीय आणि निमशासकीय, सदोतीस सरकारी, अकरा महापालिका, पाच जुना बोरामणी उड्डाणपुलामध्ये शहाण्णव मिळकती बाधित होणार आहेत. त्यापैकी चौऱ्याऐंशी खाजगी, शासकीय आणि निमशासकीय, बारा सरकारी जागा, आठ आणि महापालिकेच्या चार मिळकतींचा समावेश आहे. यांनी जागा ताब्यात दिल्या नाहीत. एस टी महामंडळ, रेल्वे, राज्य उत्पादन शुल्क, दुग्ध विकास विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग, महाराष्ट्र विद्युत महामंडळ, पोस्ट विभाग, वस्त्रोद्योग महामंडळ, बी एस एन एल विभाग आणि पोलीस विभागाच्या जागा बाधित होणार आहेत. मागणी करूनही या विभागांनी जागा ताब्यात दिल्या नाहीत. या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.